नमस्कार. आज लहान मुलांच्या डब्यासाठी एक पटकन होणारा, जरा आदल्या दिवशी रात्री तयार करून ठेवली ना तर असा एक नाश्त्याचा मस्त कुरकुरीत प्रकार करणार आहोत. आणि हो, हा आपला नवीन चॅनल आहे Sarita's kitchen food and blogs, जिथं मी घरामध्ये मुलांसाठी, आमच्यासाठी किंवा काही ट्रायल रेसिपीज अशा शूट करत असते, त्याचे हलके फुलके ब्लॉग शेअर करते. अगदी घरगुती स्वरूपामध्ये आमच्याकडे कशा रेसिपीज तयार होतात हे तुम्हाला बघायचं असेल, शिकायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तर आता बरेच जण मला काय विचारतात की ताई, मनस्वीच्या डब्याचं तू बंद केलंस का दाखवायला? तर मला जेवढं नवीन नवीन माहिती होतं ते मी तुम्हाला दाखवलं, पण मी पण तुमच्यासारखीच एक माणूसच आहे, प्रत्येक वेळी नवीन सुचत नाही. पण येस, आज डबा तर द्यायचा नाही, पण तुमच्या मुलांना जर काही असं नवीन छान कुरकुरीत द्यायचं तर एक पदार्थ शेअर करते. मनस्वीचा डबा सकाळीच गेला, मी दुपारी हे करायला घेतलंय. तर तुम्ही हा इथं मी कुकर लावून घेतलाय. तर कुकरमध्ये सकाळीच हरभरा आणि बटाटा उकडायला ठेवला होता. हे बघा, कुकर झालेला आहे. तर बटाटा आधी काढून घेऊया. हरभरे पण छान उकडलेले आहेत, छान मऊ झाले आहेत. तर बटाटे आणि हरभरे मी सकाळी कुकरला लावून घेतले होते. आणि हो, रेसिपीचं नाव सांगायचं राहिलं, आज आपण स्वीटकॉर्न चना बटाटा असे मिश्र आप्पे करणार आहोत. तर 1 कप शिजवलेले हरभरे, 1 ते 2 बटाटे आणि आपल्याला लागतील साधारण अर्धा ते पाऊण कप स्वीटकॉर्न. हे मी फ्रीजमधनं कच्चेच आहेत, आपण यांना थोडं उकळून घेऊया. तर इथं एका भांड्यात पाणी उकळायला ठेवलं आहे, त्यामध्ये घालायचे स्वीटकॉर्न. याला मिसळूयात आणि एक 4 ते 5 मिनिटं पाण्यामध्ये खळखळ उकळून द्यायचं. तर स्वीटकॉर्न 5 मिनिट उकळले, गॅस बंद केला, याला गाळून घेऊया. तर स्वीटकॉर्न गाळून घेतले. आता बाकीची तयारी करूया. म्हणजे काय, बटाटे सोलायचेत, कांदा बिंदा काही घालायचं नाही, घातला तर तुम्ही वापरू शकता पण गरज नाही आहे. सगळं मिसळायचं आणि छान आप्पे करायचे. तर बटाटे सोलून घेऊया पहिल्यांदा. तर बटाटा सोलून घेतला, त्याला एका भांड्यात काढायचं आणि याला मॅश करूया. बटाटा मॅश केला आहे, आता यामध्ये घालूया उकडलेले हरभरे. स्वीटकॉर्न पण घालूयात यामध्येच, यालाही मॅश करू. तर अगदी काही स्वीटकॉर्न मॅश व्हायलाच पाहिजे तसं नाही, स्वीटकॉर्न तसेच राहिले तरी चालतील, पण हरभरे आणि बटाटा थोडं थोडं मॅश करून घ्यायचं. तर याला आपण मॅश करून घेतलं आहे. यामध्ये आता थोडासा शिजलेला भात आहे, तो भात घालूया, म्हणजे कुरकुरीत होतील आप्पे. थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची. तर इथं कोथिंबीर अशीच कात्रीने कापून घालते आणि इथं मी शिजलेला भात होता म्हणून घातलाय. तुमच्याकडे नसेल तर एक तर तुम्ही ताजा शिजवून घेऊ शकता, पण नसेल तर तुम्ही थोडेसे पोहे मिक्सरला काढून किंवा असे थोडेसे भिजवून धुवून जरी घातले तरी चालणार आहेत. चला, आता यामध्ये आपण सगळं घातलंय की नाही, आता फक्त मसाले घालू आणि लगेच आप्पे करायला घेऊ. यामध्ये जाईल चवीप्रमाणे मीठ, मिरची पावडर, ही बेडगी मिरची पावडर आहे 1 टीस्पून घातली, एक अगदी छोटा चमचा म्हणजे अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड, 1 टीस्पून धणेपूड आणि थोडीशी हळद. याला मिसळून घेऊया.
आता मला बरेच जण विचारतील, ताई हे रात्री करून ठेवलं तर चालेल का? तर हो चालेल, तुम्ही हे मिश्रण रात्री करून फ्रीजमध्ये ठेवा, सकाळी पटकन आप्पे करून घेऊ शकता. पण मला त्याची गरज वाटत नाही, कारण आपण कांदा बिंदा असं काहीच घालत नाही. संध्याकाळी जर तुम्ही भात तर असतो शिजलेला, समजा तुम्ही लावला, त्याच्यासोबतच हरभरे बटाटे घेतले आणि स्वीटकॉर्नसुद्धा तुम्ही जर त्या कुकरमध्येच एखाद्या वाटीमध्ये शिजायला टाकले, एकाच कुकरमध्ये शिट्ट्या करून घेतलं आणि सकाळी आयत्या वेळी फक्त सगळं असं एकत्र करून घेतलं तरी चालणार आहे. पण तुम्हाला वाटतंय तेवढा पण वेळ नाही तर फ्रीजमध्ये ठेवा, पण कधी कधी याला पाणी सुटू शकतं. तर हे बघा, हे तयार झालंय. तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हात स्वच्छ धुते, सगळ्यांना आपापल्या घरी पाठवते आणि लगेच आप्पे करायला घेऊ. आता मी हाताला थोडं पाणी लावते, तेल लावलं तरी चालेल. आणि तुमचा आप्पे पात्रात जेवढा गोळा बसतो तेवढे गोळे करायचे. हे बघा, असे छोटे छोटे गोळे करायचे. तुम्हाला वाटलं हाताला खूपच चिकटा लागलं तर थोडंसं पाणी पुसून घ्यायचं. आणि इथं मी हे आप्पे करते, तुम्हाला पाहिजे तर याचे तुम्ही असे चपटे चपटे थापून शॅलो फ्राय करून कटलेट्स पण करू शकता. तर एका बॅचमध्ये मावतील एवढे आप्पे करून घेतलेले आहेत. आता बाकीचे ते भाजतायत तोपर्यंत उरलेले करायचे. हे छोटूसं आप्पे पात्र आहे, गरम करायला ठेवते. तुमच्याकडे ते मोठंवाला असेल ना तर एका वेळी 12-12 होतील, माझे आपले 7च होत आहेत. तर इथं मी तूप वापरते, तुम्ही तेल घातलं तरी पण चालेल. प्रत्येक कॅव्हिटीमध्ये थोडं थोडं तूप घालूया. तूप थोडं जास्त घालायचं बरं का, कारण ते तळण्यापेक्षा आपण शॅलो फ्राय करतोय ना, मग ते छान कुरकुरीत होतात, सगळीकडनं शेकले जातात. तर हे गरम झालेलं आहे पॅन, यामध्ये घालायचे ते आप्पे. गॅस एकदम कमी करायचा, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला 2 मिनटं मंद आचेवर असं कुरकुरीत होईपर्यंत एका बाजूने शेकायचं. 2 मिनिट झालेले आहेत, उघडून बघूया. हां हां, छान खरपूस भाजले गेलेले आहेत, उलटून घेऊया. वरून पुन्हा थोडं थोडंसं तूप घालायचं. हा गोळा बघा ना, माझ्याकडनं नीट गोल नव्हता झाला तर तो ठिसूळ होऊन असा थोडा फुटल्यासारखा झाला, पण हरकत नाही. आता पुन्हा याच्यावर झाकण ठेवू आणि 2 मिनटं वाफ काढू. तसं तर याच्यात आपण बाइंडिंगसाठी काहीच घातलेलं नाही आहे, फक्त बटाटा, बाकी सगळं असं मोठं मोठं आहे की नाही, त्यामुळे जर तुम्ही व्यवस्थित गोळा नाही केला, असंच फक्त जस्ट करून टाकलं तर ते होईल छान, पण कधी कधी असं फिसकटू शकतं, म्हणजे ते गोळा तसाच राहणार नाही, विस्कटेल. त्यामुळे थोडंसं असं आकार द्या आणि मग भाजायला घ्या. दुसरी बाजू पण शेकून झाली आहे. हे बघा, मस्त कुरकुरीत झालेलं आहे. आता हे वरून क्रिस्पी होण्यासाठी काय करायचं, गॅस मोठा ठेवायचा, या बाजूने न झाकता 15-20 सेकंड आणि दुसऱ्या बाजूने न झाकता 15-20 सेकंड भाजून घ्यायचं. तुमच्याशी बोलता बोलताच तेवढी सेकंड झाली, त्यामुळे मी यांना उलटून घेते आहे.
आणि आता यांना या बाजूने पण अजून एक अर्ध्या मिनिटांसाठी न झाकता भाजायचं, म्हणजे ते कुरकुरीत होतात आणि मस्त लागतं. दुसरी बाजूसुद्धा 15 सेकंड मोठ्या आचेवर भाजली. गॅस बंद करूयात. आणि येस, आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. हे आता मी एका ताटामध्ये काढेन, पूर्ण गार करून घेणार आणि मगच डब्यामध्ये भरायचे. बरेच जण काय म्हणतात, ताई तू डब्यामध्ये ते पदार्थ देते मग ते मऊ होत नाहीत का? तर जेव्हा आपण त्याला गरम गरमच ठेवतो त्याच्यात वाफ तयार होते आणि मग ते खूप मऊ पडतात किंवा वास पण येऊ शकतो, खराब वास येऊ शकतो. त्यामुळे मी मुलांना काही पण देताना, मग ते डबा भाजीपोळी असेल काही पण असेल, पदार्थ व्यवस्थित त्याची वाफ काढून घेते, गार करते आणि मग डब्यामध्ये भरते. तर याला पण आपण गार करूयात. मी म्हणणार नाही असेच असे कुरकुरीत राहतील, पण येस खूप मऊ अजिबात पडणार नाहीत. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त स्वीटकॉर्नचे आप्पे केले. बघितलं किती सोपं आहे. बटाटा, हरभरा, स्वीटकॉर्न, शिजलेला भात, सगळं मिसळायचं, मसाले घालायचे आणि कुरकुरीत आप्पे असे एकदम मस्त शेकून घ्यायचे. आहे ना सोपं? तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांच्या डब्यासाठी ही रेसिपी जरूर करा. आता मनस्वी तर काही तिला डबा देणार नाही आहे, मी तुम्हाला दाखवायची म्हणून मी केलेली आहे रेसिपी. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.